महायुती सरकारनं आपल्या जाहीरनाम्यात विधानसभा निवडणुकीवेळी निवडून आल्यानंतर पूर्ण करण्यासाठी अनेक घोषणा केल्या होत्या. त्यापैकीच एक घोषणा म्हणजे 100% शेतकरी कर्जमाफीची होती. सत्तेत आलेल्या महायुती सरकारला आता 100 दिवस उलटून गेलेत, मात्र पुढचे 2 वर्ष कर्जमाफी मिळणार नसल्याचं महायुतीनं स्पष्ट केलं. त्यामुळे शेतकरी सरकारवर नाराज आहे. तसेच शेतकरी संघटनाही आक्रमक झाल्या. तर दुसरीकडं महायुतीच्या मंत्र्यांकडून काही आश्वासनांबाबत घुमजाव केलं जात असल्याचं दिसतंय. महाराष्ट्राचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर याआधी 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाचे पैसे भरावेत असंही वक्तव्य केलं होतं. कोल्हापुरातील पत्रकार परिषदेतही पत्रकारांनी शेतकरी कर्जमाफीबाबत अजित पवार यांना प्रश्न विचारला. त्यावेळी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन कोणी दिलं, मी तर दिलं नाही असं म्हणत अजित पवारांनीच पत्रकारांना प्रतिप्रश्न केला.
आता शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
आश्वासन का दिलं?
आश्वासन का दिलं?
नाही, आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
राजू शेट्टी म्हणताय.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिलं.
तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी नंतर आपल्या भाषणातून यावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. दादा स्पष्ट बोलणार आहेत, योग्य वेळेला काय निर्णय घ्यायचा ते सरकार घेईल असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं.
मगाचे पत्रकार अजितदादा विचारत होते कर्जमाफीचं काय, दादा म्हणले कर्जमाफीचं आपण काय बोललेलो नाही. एकदा असंच मुख्यमंत्र्यांना विचारलं की अजितदादा असं म्हणाले, तुमचं काय मत आहे? तर मुख्यमंत्री म्हणाले की अजितदादाने देणारच नाही असं म्हटलेलं नाही. आणि मी म्हणतो दादांनी देणारच नाही असं म्हटलेलं नाही, परंतु योग्य वेळेला योग्य निर्णय आणि खरं बोलण्याची सवय असल्यामुळं ते स्पष्ट बोलतात आणि त्यामुळे लोकांची फसवणूक होत नाही.
दरम्यान अजितदादांच्या या वक्तव्यावरून राज्यात नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींनी आपला संताप व्यक्त केलाय.
अजितदादा पवार हे काय महायुतीचे प्रमुख नव्हते किंवा महायुती आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा म्हणून सुद्धा त्यांना प्रोजेक्ट केलेला नव्हता. तरी सुद्धा अजितदादा पवार हे जर म्हणत असतील की मी कर्जमाफी करतो असं कधीच बोललो नव्हतो, तर त्यांनी हेही स्पष्ट करावं, महायुतीनं जो जाहीरनामा प्रसारित केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं की नाही, शेतकऱ्यांना हमीभावावर 20% अनुदान जादा द्यायचं कबूल केलं होतं का नाही, आणि जर असेल तर त्या जाहीरनाम्याशी मी सहमत नाही, माझा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, माझ्या पक्षाचा त्या जाहीरनाम्याशी काही संबंध नाही, हेही अजितदादांना स्पष्ट करावं. आणि त्यावेळी महायुतीचे नेते हे देवेंद्र फडणवीस होते, त्यांनी पुन्हा पुन्हा सातबारा कोरा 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 करणार असं सांगितलेलं होतं, त्याच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. आता अजितदादांनी हेही स्पष्ट करावं की शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून चूक केली.
तर यावर विधान परिषद आमदार सतेज पाटील यांनी देखील सरकारच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त करत सरकार जर निवडणुकीसाठी कर्जमाफी करत नसेल तर आत्ताची विधानसभा बरखास्त करून कर्जमाफी द्या असे खडेबोल सरकारला सुनावले.
सरकारमध्ये सन्माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत, सामुदायिक जबाबदारी असते. ज्यावेळी एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल त्यावेळी म्हणतात ही सामुदायिक जबाबदारी आहे, मी उत्तर देतोय म्हणजे ते सामुदायिक आहे असं तिघंही म्हणतात. मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जाहीरपणे सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. तोच व्हिडिओ आम्ही परत सगळ्यांना दाखवतोय की तुम्ही बोलला होतात ते करा, एवढीच आमची मागणी आहे. जे शब्द तुम्ही निवडणुकीच्या आधी मतं घेण्यासाठी केला होता तो वापर केला. कदाचित अजितदादा बोलले नसतील, परंतु आता सरकारमध्ये तुम्ही आहात, सरकारच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळी त्या ठिकाणी भूमिका घेतली होती निवडणुकीपूर्वी, ती तुम्ही पूर्ण करा.
नाही, पण यामध्ये
सरकारमध्ये एकवाक्यता नाही असं दिसते स्पष्टपणे याच्यामध्ये नेत्यांमध्ये.
नाही, आता त्यांनी बोलताना तसंच वाटतंय, कारण की मी बोललो नाही याचा अर्थ माझी जबाबदारी नाही.
नाही, पण एकूणच त्यांना सावरून घेण्याच्या बाबतीमध्ये असं दिसतंय महायुतीमध्ये की ते अजितदादा म्हणतात मी कर्जमाफीबद्दल बोललो नाही, पण देणार नाही असं ते म्हणालेले नाहीत, असं एक समर्थन त्यांचं.
नाही, मग निवडणुकीची वाट बघायला लागलाय काय? मग माझं काय म्हणणं आहे की विधानसभा बरखास्त करा, निवडणुका लावा, कर्जमाफी करा. निदान शेतकऱ्यांची कर्जमाफी निवडणुकीसाठीच थांबले असतील तर मला वाटते मग निवडणुका लावा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी तरी होऊ दे. म्हणजे फक्त निवडणुका म्हणजे 4 वर्षानंतर निवडणुका लागल्यावर आम्ही करणार असं मग जाहीर करा तसं शेतकऱ्यांना. म्हणजे निदान शेतकरी आज जो अडचणीत आहे त्याला कळेल की आमच्या अडचणीच्या काळाचीही मदत नाही आहे तर निवडणुकीच्या मतासाठीही मदत आहे, हे जाहीर करावं.
100 दिवस.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.